बातमी आहे मराठा आरक्षण संदर्भातील. मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे की वीस तारखेला मुंबईला जाणाऱ्या आंदोलनाचे पंधरा तारखेला नियोजन हे संपूर्णपणे जाहीर करणार आहे. मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळं होत आहे, त्यामुळे आता किती दिवस घ्यायचं आहे, त्यामुळे आता आम्हीच कामाला लागलो आहोत. सरकार म्हणत आहे की मुंबईला जाण्याची वेळ येणार नाही, पण आम्हाला वाटत आहे की आता मुंबईला जाण्याची नक्कीच वेळ आली आहे. आम्ही मुंबईला नक्कीच जाण्यासाठी सज्ज देखील आहोत, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे.
मासाहेब जिजाऊंच्या दर्शनासाठी सिंदखेडला आता निघणार आहे. आमचं सर्वोच्च स्थान आहे आणि ते आशीर्वाद घेतल्याशिवाय बळ आणि शक्ती मिळत नाही. वर्षातून एक दिवस दर्शनाला जातो आम्ही पहिल्यापासूनच आणि आजही चाललो.
तुम्ही पुढच्या टप्प्यातलं नियोजन जाहीर करणार होतात मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती, त्या संदर्भात काही नियोजन झालेलं आहे का? कारण की काल तुम्ही इथं बैठक घेणार होता असं माहिती होतं.
हो, आपण मार्ग ठरवलाय ना. मुक्कामाचे राहिले होते तर आपले न अहमदनगरचे बांधव आणि पुण्याचे बांधव आलेले, थोडंसं आम्हाला पंधरा तारखेला डिक्लेअर करायचं ठरवलं आहे, कारण ते सगळे व्यवस्था बघून आम्हाला जोड जोडणा करायची. उगाच थोडंफार लोक असल्यासारखा विषय नाही येतो. ओके, दिले स्पॉट हे करून आणि तिथं पाण्याची व्यवस्था, तलावाची व्यवस्था, परत मोकळी जागा प्रचंड आहे का, हजार पाचशे एकर असं हे सगळं लोकेशन जोडून आम्ही मुक्काम टाकतो. काही ठिकाणी कमी जागा आहे आम्हाला, काही ठिकाणी जास्त आहे, त्यामुळे लोकेशनमध्ये थोडं मागं पुढं व्हायला लागलं. त्याच्यामुळं पंधरा तारीख फिक्स केली की पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर मुक्काम कुठं कुठे आहेत हे ठेवायचं. पंधरा तारखेला ठेवणार आहेत समाजासमोर आम्ही तो मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी.
या काळामध्ये तुम्हाला आता सरकारकडून तुमचा संवाद